चांदवड नगरपालिकेने ठेकेदाराची केली फसवणूक. बिल न मिळाल्याने ठेकेदाराचे नगरपालिका विरोधात आमरण उपोषण. गेल्या आठ दिवसांपासून नगरपालिका व अधिकाऱ्यांच्या विरोधात नाशिकच्या चांदवड येथील ठेकेदार रवींद्र निहारकर हे आमरण उपोषणाला बसले असून त्यांचे सुमारे तेवीस लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी वरचेगाव चांदवड येथे रस्ता व गटारीचे काम करण्यात आले होते, परंतु हे काम करून देखील या ठेकेदाराचे बिल न मिळाल्याने सदर ठेकेदार आठ दिवसांपासून आमरण उपोषण करत असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. Awaaz N News Marathi, Chandwad.
हा रस्ता आहे ना सगळा व्यवस्थित झालेला आहे, काहीच अडचण आलेली नाही आहे. नव्याण्णव लाख रुपयाची मंजुरी होती रस्त्याला, तो रस्ता गटरी सगळ्या व्यवस्थित झालेला आहे, काहीच अडचण नाही आहे. नगर परिषदने त्याचं बिल त्याला देऊन टाकलं पाहिजे, आमचं काहीच अडचण नाही.
उपोषण चालू आहे गेल्या एक तारखेपासून इथं शिवनेरी चौक ते एन एच थ्री हायवेपर्यंतचा जो काही रस्त्याचा प्रॉब्लेम होता आणि त्या ठेकेदाराचं कॉन्क्रिटीकरणाचं बिल निघालं, परंतु ज्या गटारी दोन्ही साईडनी केलेल्या आहे त्याचं बिल निघत नाही. त्याच्यावाले तेवीस ते पंचवीस लाख रुपये या चांदवडचे जे काही तत्कालीन नगराध्यक्ष आहे, त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही गटारीचं पण काम करा. आता तसं तर रस्त्याचंच काम मंजूर होतं, पण इथे जे राहणारे लोक आहे या गल्लीमध्ये त्यांनी काय केलं माहिती आहे का, आम्हाला गटारी पण पाहिजे म्हणून त्या कामाची अडवणूक केली सुरुवातीला. आता त्या कामाची अडवणूक झाली, मग नगराध्यक्षांनी काय सांगितलं की तू गटारीचंही काम कर, तुला आम्ही बिल काढून देतो. अशा पद्धतीने जे काही ती रवी निहारकर ठेकेदार इथं आता जे रेस्ट हाऊसजवळ उपोषणाला बसलेली, त्यांचं म्हणणं काय होतं का, मी त्यांनी मला ऑर्डर केल्यामुळं नगराध्यक्ष मी त्यांच्यावर देवमाणूस म्हणून विश्वास ठेवला आणि त्या त्या विश्वासाचा तडा असा गेला का कॉन्क्रिटीकरण जे केलं त्याचं नव्वद लाख रुपये, नव्वद लाख चाळीस हा साठ हजार रुपये काहीतरी त्याचं जे काही बिल होतं ते बिल निघालं. परंतु ज्या गटारी केल्या ना त्याच्या बाबतीत जे त्या माणसाचं भांडवल गुंतलं इथून ते अंतर भरपूर येते तसं, मग एवढ्या गटारीला जो खर्च आला त्यांना पंचवीस लाख रुपये, तो खर्च त्यांना मिळाला पाहिजे, त्याच्याकरता त्यांचा लढा चालू आहे. आणि त्यांचं एवढंच आहे का नगर परिषद काय सांगते का तुमचा त्या गटारीचा आम्ही कार्यारंभ आदेश काढेल नाही. नगर परिषद नगर परिषदचं सांगणं मान्य आहे आम्हाला, परंतु त्या गटारीचा आदेश कोणी करा करायला लावला? इथं मंजूर फक्त कॉन्क्रिटीकरण आहे, परंतु त्या गटारी नसती जावत तिथले स्थानिक लोकांनी विरोध केला का आम्हाला गटारी पण पाहिजे, तेव्हाच हा कॉन्क्रिटीकरण करा. तर ती नगराध्यक्षांनी त्यांना काय सांगितलं, जे भूषण कासले त्यांनी काय सांगितलं तर तू गटारीचंही काम कर, तुझं आम्ही इथं बिल काढून देतो नगर परिषदेमधून. तर त्या पद्धतीनं काही त्यांची जे बोलले त्या पद्धतीने बिल काही त्या ठेकेदाराचं निघालं नाही. म्हणून
पालिकेनं मागच्या काळामध्ये एक काम दिलं, तू काम चालू कर, आम्ही तुला वर्क ऑर्डर देतो. त्याने काम देखील पूर्ण केलं. मग नंतर त्याला सांगितलं की तू गटारीचे कामं कर. गटारीचे कामं पूर्ण केली आणि वर्क ऑर्डर न देता दुसऱ्याच्याच नावावर वर्क ऑर्डर केली, बोगस बिलं काढून घेतले आणि या तरुणाला अक्षरशः रस्त्यावर आणण्याची वेळ या नगरपालिकेच्या तत्कालीन प्रशासनाला आणली. आता याच्या मागे नेमका कोण आहे, काय याला आपल्या तप तपशिलात गेल्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही. आज नेमका रविवार आहे, मी नव्हतो दोन तीन दिवस इथे. मी आज आलो, पाहिल्यावर दुःख झालं की चांदवड तालुक्यातल्या मुलांवर, चांदवड तालुक्यातली जी गावाची नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये काम केलेलं असताना देखील त्याचं बिल निघत नाही. मग आता उद्या प्रशासनाला विचारावं लागेल, हे काम यांनी केलं का, मग कोणी केलं, कोणी केलं, मग त्याला कसं दिलं, या, या, याच्याकडनं कसं काय काम करून घेतलं, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आणि माहिती घेणं गरजेचं आहे. परंतु आज या निमित्तानं मात्र एक आहे की एक गरीब तरुण मुलावर अन्याय होतोय आणि या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या तरुण मुलाला न्याय मिळाला पाहिजे. त्या न्यायासाठी आम्ही त्याच्या पाठी उभं राहू.